नमस्कार, तर कारल्याची भाजी कडू होते त्यामुळे बरेच जण खायला कंटाळा करतात किंवा काहींना कारल्याची भाजी आवडत नाही, कडू होते त्यामुळे. परंतु जर या पद्धतीने कारल्याची भाजी केली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर पहा, भाजी करण्यासाठी मी इथे दोन असे कारले घेतलेले आहेत मोठ्या साईजचे. तुम्हाला जर अगदी कोवळे कारले भेटले तर तुम्ही त्याची सुद्धा करू शकता. कोवळ्या कारल्याची भाजी तर अगदी छान होते. आणि कारल्याचे असे बारीक फुडी करून घेतलेले आहेत मी, त्याच्या आणखी छोट्या फुडी करून घ्यायच्या आणि त्यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत त्या बिया काढून टाकायच्या, कारण बिया ह्या कडक झालेल्या असतात त्यामुळे दाताखाली आल्यावर त्या कचकच लागतात, त्यामुळे बिया काढून टाकायच्या आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे कारल्याचे. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा छोटे तुकडे करू शकता. तर पहा, या पद्धतीने कारल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत त्या बिया मी वेगळ्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आणि आता एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे चिरून घेतलेलं कारलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. त्यावरती एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मीठ कारल्यामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं किंवा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं भांड्यावरती आणि एक 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. तर पहा, 15 मिनिट आपले झालेले आहेत आणि कारल्याला पहा थोडंसं पाणी सुटलेलं आहे, अगदी ओलसर झालेलं आहे कारलं. आणि आता हाताने असं कारलं दाबून घ्यायचं, म्हणजे पिळून घ्यायचं. त्यामध्ये असलेलं जे कडवट पाणी आहे ते कडवट पाणी निघून जातं मिठाच्या पाण्यामुळे. पहा, या पद्धतीने सर्व कारलं मी असे इथे पिळून घेतलेलं आहे हाताने आणि असं कडवट पाणी थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे ते पाणी टाकून द्यायचं. आणि आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. कारल्याच्या भाजीला थोडं जास्त तेल वापरायचं आणि त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक तुकडे करून टाकलेले आहेत, जिरे टाकून घेतलेले आहेत, थोडासा हिंग टाकलेला आहे. आणि कांदे सध्या महाग आहेत त्यामुळे मी इथे कांदा कमी वापरलेला आहे. एक छोटा कांदा मी बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये मी मसाला तिखट टाकून घेतलेला आहे किंवा धने पावडर टाकून घेतलेली त्यानंतर आणि हळदसुद्धा टाकून घेतलेली. लगेच मसालेसुद्धा कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे. मसाले आणि कांदा चांगला परतल्यानंतर आपण जे चिरून घेतलेलं कारलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. कारलं टाकल्यानंतर कारलं मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे जो आपला मसाला आहे तो छान कारल्याला लागतो. भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि मी इथे छोटी वाटी भरून एक भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि अर्ध्या ग्लासापेक्षा जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे कारलं शिजण्यासाठी, कारण कच्चं कारलं वापरलेलं आहे आपण, त्यामुळे कारलं शिजण्यासाठी पाणी लागतं थोडंसं जास्त, त्यामुळे पाणी थोडं जास्त वापरायचं. आणि आता 1-2 मिनिट गॅसची फ्लेम फुल करायची, म्हणजे भाजीला उकळी येईपर्यंत. भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची, त्यामध्ये थोडासा गूळ टाकून घ्यायचा. गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून द्यायचं आणि एक 8 ते 10 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे. मध्येच 1-2 वेळा भाजी चेक करून घ्यायची, म्हणजे भाजी हलवून घ्यायची. तर पहा एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तरीसुद्धा भाजीला अगदी छान आलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि अगदी छान आंबटपणा येण्यासाठी थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं भाजीमध्ये. गॅस मी आता बंद केलेला आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. तर पहा एकदम मसालेदार अशी ही भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा अगदी चविष्ट अशी लागते. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा कारलं सुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. तर नक्की अशी कारल्याची भाजी करून पहा. Thank you.